नमस्कार मित्रांनो, मी कोकणी सम्यक तुमचं स्वागत करतो माझ्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. सो मित्रांनो, आपण आलो आज रोशन दादाच्या हळदीला. रोशन दादा इथंच उभा आहे. हा बघा आपला नवरदेव. कॉंग्रॅच्युलेशन दादा. हा बघा त्याचा साक्षगंध आणि मंगल परिणय होणार आहे. सो आपण आज त्याच्या हळदीला आलो आहे. मंडप टाकलेला, सगळे आलेले आहेत. आयुष आहे, भावेश, सर्वेश, तर भाव वगैरे नाही, मम्मी पप्पा, माझी भाची साक्षी ती पण आले. सो आपण आतमध्ये जाऊया आता. दादा वगैरे सगळे आलेले आहेत, आपण जाऊया आतमध्ये आता. तर मित्रांनो, आता आपण फिरूया जरा, थोडं थोडं फिरूया जाऊन भावेश आणि जरा बघूया कुठं भावेशसोबत आहे आणि आयुषसोबत आहे माझ्या. आणि आपले दोन पंटर आहेत कडवेतले छोटे छोटे. सो आपण जरा काळोखात आहोत, काळोखात क्लिअर एकदम दिसणार नाही आणि जास्त पुढे जात नाही कारण की बेकार. बघा, हे चला फिराय मेले इथलंच निघालेलो आम्ही. पुढे जायची हिंमत नाही. बाबा असं तर गेलो असतो मी डायरेक्ट. काय पण बोलतो या. आणि मित्रांनो, आता जाऊया आपण सरळ पुढे जाऊया, बघूया तिकडं काय आहे. मस्त वाट बघा. वरती आंबा. काय पण बोलतात मागं दोघं येडे, यांना साथीदार भेटले. हा घाबरवतोय आम्हाला, बिबटे बिबटे आहे, बाकी काय नाही. साऊंड सिस्टीम आहे आणि हे सगळी यांची तयारी आहे. म्हणजे मीन्स इथं हा स्टेज आहे. सो आता सगळे जेवत आहे इथे. माझं जेवण झालं, मी उठलो. हे बघा, इथं भावेश, आयुष, इथं आयुष आहे, इथं सर्वेश, इथं भावेश, इथं दादा आहे बसलेत, पप्पा जेवण वाटतात आणि तिकडं मम्मी वगैरे बसलेत लेडीज लाईनमध्ये. सो आता हळदीला सुरुवात होते.
सर्वांनी त्रिशरण पंचशील एक भाग घ्यायचा. शरणं गच्छामि. दुतियंपि बुद्धं शरणं गच्छामि.
दुतियंपि धम्मं शरणं.
ते सगळे हळद लावतात त्याला.
लावा रोशन या नवऱ्याला उठणे लावा, रोशन या नवऱ्याला उठणे लावा, रोशन या नवऱ्याची उठण्याची रात.
कांबळ्यांच्या घराया जाऊ चला जो, जाऊ चला जो, रोशन या नवऱ्याची उठण्याची रात, रोशन या नवऱ्याची.
हे पंख पापण्यांचे आता का भिजले ग? हे पंख पापण्यांचे आता का भिजले ग? सागराला येते लाटा हो.